पलूस प्रभाग चारमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांसाठी सौ वृषाली पुदाले यांची घरोघरी संपर्क मोहीम, नागरिकांचा मोठा पाठिंबा. प्रभाग क्रमांक चारमध्ये मतदारांशी सुसंवाद साधण्यासाठी सौ वृषाली वैभवराव पुदाले यांनी ढेरेवस्ती, शिवशंकर चित्रमंदिर परिसर, समर्थ कॉलनी व शिसाळ गल्ली भागात दिंड्या काढत घराघरात भेटी दिल्या. काँग्रेसचे प्रभाग चारचे उमेदवार श्रीधर घोरपडे व सौ सारिका खारकांडे यांच्या प्रचारार्थ त्यांनी मतदारांशी प्रत्यक्ष बोलत आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलेल्या विकास कामाची माहिती दिली. त्या म्हणाल्या, पलूस शहर प्रगतीपथावर असले तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अनेक वर्षे ऐरणीवर होता. परंतु आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी राज्य सरकारकडून विशेष बाब म्हणून तब्बल सदतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. या पाणी योजनेचे काम जवळजवळ पूर्णत्वास आले असून काही भागात पाणी पुरवठा सुरूही झाला आहे. लवकरच पूर्ण क्षमतेने ही योजना सुरू होईल आणि महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पिण्याच्या पाण्याचा मुद्दा कायमचा सुटणार आहे. त्यांनी पुढे सांगितले की या प्रभागात काँग्रेसच्या कार्यकाळात रस्ते, गल्लीबोळ, गटारी यासह अनेक मूलभूत सुविधा पूर्ण करण्यात आल्या आहेत. अजूनही काही सुविधा राहिल्या असतील तर त्या पूर्ण करण्याची जबाबदारी काँग्रेसचीच आहे. यासाठी प्रभाग चारमधील काँग्रेसच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. या प्रचारफेरीत प्रभाग चारचे काँग्रेस उमेदवार धीरज घोरपडे, सौ सारिका खारकांडे, सौ लक्ष्मी कदम, नितीन खारकांडे, सुनील घोरपडे, ईश्वर शिसाळ, रमेश सलगर, अर्जुन पवार, सर्वेश खारकांडे, नितीन डाके, नरेन मेहत्रे, सुस विष्णू शिसाळ, जयवंत शिसाळ तसेच काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वृषाली वैभव पुदाले. मी सध्या प्रचारासाठी फिरत आहे. मी वॉर्ड नंबर अ, चार, प्रभाग नंबर चार मध्ये आता सध्या प्रचार करत आहे. आमचे उमेदवार आहेत की सग- नगराध्यक्ष पदासाठी संजीवनी सुहास पुदाले आणि नगरसेविका सारिका अ, नितीन खारकांडे आणि यंग उमेदवार अ, धीरज अ, अशोक घोरपडे. इथे प्रतिसाद खू- ह्या वॉर्डमध्ये प्रतिसाद खूप छान मिळाला आहे आम्हाला आणि इथून पुढे पण आम्ही आता आतापर्यंत पण आम्ही आमच्या भरपूर कामे केलेली आहेत. रस्त्याचे काम, पाण्याचे पाण्याच्या समस्या वगैरे सोडले. इथून पुढे पण आम्ही तुमच्यासाठी आहे ती कामे पूर्ण करू आणि इथे प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. असाच आशीर्वाद आमच्याशी राहू देत.